जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की राग राग हा फार घातक आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की एकदा राग आला की माणसाला त्याच्या मनावरचा पूर्णपणे ताबा ढळतो आणि तो रागाच्या भरात काय करतो हे त्यालाही कळत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की या रागामध्ये बऱ्याच जणांचं नुकसान झालं आहे, राग फार घातक आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की राग येतो आणि असं काय आपल्या हातून क करून जातो की नंतर मात्र आपल्याला आपल्याला ज्यावेळेस आपण शांत होतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा खूप पश्चाताप होतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की राग फार घातक आहे. आणि बघा म्हणले समर्थ, ज्यांना फार राग येतो त्यांनी एक गोष्ट ऐका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि समर्थ आपल्याला सुंदर अशी गोष्ट सांगतात. समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराज यांना सुद्धा राग थोडा सुद्धा येत नव्हता आणि ते नेहमी नामस्मरण करायचे, विठ्ठल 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 विठ्ठल. त्यांचं घरातलं जे काही काम उरकायचे आणि भंडारे डोंगरावर जाऊन ते नामस्मरण करायचे. त्यांची पत्नी अवनी त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे सगळं काही घेऊन जायची. मग गावातल्या लोकांना मात्र त्या तुकाराम महाराजांचा त्यांना खूप राग यायचा आणि ते म्हणायचे, या तुकाराम महाराजांना मात्र काही जरी बोललं काही जरी केलं तर राग येत नाही. पण मात्र पण मात्र एका सावकाराने एका व्यक्तीला बोलवलं आणि म्हणाले की तू जर तुकाराम महाराजांना राग जर आणवला तर मी तुला एक लाखाचं बक्षीस देतो आणि फक्त तू तुकाराम महाराजांना राग आणवून दाखवायचा. त्यावेळेस बघा त्या सावकाराचं बोलणं ऐकून त्या गावातली ती व्यक्ती त्या सावकाराला म्हणाली, ठीक आहे, मी एक उपाय करतो. आणि बघा म्हणले समर्थ, गावातील सर्व लोकांना त्या व्यक्तीने तुकाराम महाराजबरोबर ब तुकाराम महाराजांबद्दल काही ना काहीतरी वाईट सांगू लागले आणि सगळेजण म्हणाले की तुकाराम महाराजांना आता आपण आता आपण असं काहीतरी करूया की जेणेकरून त्यांना राग येईल. आणि गावातले सगळं काही मंडळी गोळा झाले आणि तुकाराम महाराजांनाही त्यांनी बोलावून घेतलं. आणि बघा म्हणले समर्थ, त्यावेळेस तुकाराम महाराजांची काहीही चूक नसताना ते नेहमी नामस्मरण करायचे, भंडारे डोंगरावर जायचे, कुणाचं वाईट चितत नव्हते, कुणाला उलट बोलत नव्हते, कुणाला रागराग करत नव्हते, कुणाचं द्वेष मत्सर करत नव्हते. तरी पण गावातील लोकांना मात्र त्यांच्याविषयी राग भरपूर होता. आणि मग मात्र तुकाराम महाराजांना त्यांनी बोलवून घेतलं आणि तुकाराम महाराजांचे पूर्णपणे डोक्यावरचे केस त्यांनी काढले आणि त्यांच्या डोक्यावर त्यांनी चुना लावला. आणि बघा गावातील सर्व लोकांनी त्यांच्या गळ्यामध्ये चपलीची माळ घातली. आणि बघा म्हणले समर्थ, आणि एक गाढव आणलं आणि त्या गाढवावरून त्यात संत तुकाराम महाराजांना बसवलं आणि गावातून त्यांना पूर्णपणे फिरवून आणलं. त्यावेळेस ही गोष्ट ज्यावेळेस त्यांची पत्नी अवनीला कळाली त्यावेळेस तिला मात्र फार राग आला. माझ्या पतीने कोणत्याही प्रकारची चूक केली नाही, कोणाचं वाईट चितलेलं नाही, ते फक्त घरातील सर्व काही कामं उरकतात, भंडाऱ्या डोंगरावर जाऊन विठ्ठलाचं नामस्मरण करतात. मग त्यांना हे गावातील लोकांनी असं असं का केलं असेल असं तिला वाईट वाटू लागलं आणि ती रागराग करू लागली. त्यावेळेस बघा पूर्णपणे गावात फेरी मारून आल्यानंतरही संत तुकाराम महाराजांना थोडाही राग आला नाही आणि त्यांनी गावातील लोकांना काहीच बोलले नाहीत. उलट गावातील लोकांना म्हणाले की मी तुमचे खूप खूप आभारी आहे, कारण तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे. बघा ना, या जगामध्ये सगळ्यात प्रेम करणारे माझे गावकरीच आहेत, माझे मित्रच आहेत. तुम्ही माझी किती काळजी करता, तुम्हाला माझी किती काळजी आहे. बघा ना, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता. मला ऊन लागू नये म्हणून तुम्ही माझ्या डोक्यावर चुना लावला आणि मला वर्षभर चपलांचा पुरवठा व्हावा, मला चपलांसाठी खर्च करायला लागू नये म्हणून तुम्ही माझ्या गळ्यामध्ये चपलांची माळ घातली, हार घातला. आणि बघा तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. माझे पाय दुखू नये, माझ्या पायाला काटा टोचू नये, मला उन्हाचे चटके बसू नये म्हणून तुम्ही मला गाढवावर बसवलं आणि मला पूर्णपणे फेरी आण फेरी मारून आणली, मला पूर्णपणे हे गाव दाखवून आणलं. मी या दिवस हे कितीतरी वर्ष या गावात राहतोय पण पूर्ण गाव कधी फिरलो नाही, पण तुमच्यामुळे आज मला पूर्ण गाव बघायला मिळालं. आणि बघा म्हणले समर्थ, एवढं सगळं करून सुद्धा संत तुकाराम महाराजांना मात्र राग आला नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि मग मात्र समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की त्या सावकाराने त्या व्यक्तीला सांगूनही तो संत तुकाराम महाराजांना मात्र राग आला नाही. एवढं सगळं लोकांनी केलं मात्र संत तुकाराम महाराजांनी त्यांना बरोबर उत्तर दिलं आणि सर्वांच्या माना खाली घातल्या, खाली गेल्या. कारण एवढं त्यांना लोकांनी त्यांना त्रास देऊनही त्यांनी मात्र सर्व लोकांचे आभार व्यक्त केले आणि सर्व लोकांना म्हणाले की तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. आणि संत तुकाराम महाराजांना मात्र कणभर सुद्धा राग आला नाही. मग समर्थ म्हणतात या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यात सुद्धा आपल्याला राग आणवणारे भरपूर असतात, त्यावेळेस सुद्धा आपल्याला त्यांना असं संत तुकाराम महाराज सारखं प्रतिउत्तर देता आलं पाहिजे. राग फार घातक आहे, कारण रागाने आपलं नुकसान होतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराजांसारखं आपल्याला रागावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे आणि जरी कोणी आपल्याशी तसं वागलं तर त्यांनाही आपल्याला संत तुकाराम महाराजांसारखं उत्तर विवेकातून देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.